लोकसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ येत आहेत तसे तसे महाराष्ट्राचे राजकारण आपल्याला बदलताना दिसून येत आहे. एकीकडे आपण पाहतोय की नुकतेच भाजपमध्ये दाखल झालेले अशोकराव चव्हाण असतील किंवा महाराष्ट्रातील अनेक नेते खरं तर भाजपच्या वाटेवर आहेत आणि या प्रसंगी आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये खरं तर ज्यांच्या सभा हाऊसफुल होत आहेत असे बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या सभा ह्या खरं तर कौतुकाच्या आपल्याला दिसून येतात. दुसरीकडे आपण पाहतोय की वयोवृद्ध नेते असलेले, ज्येष्ठ नेते असलेले महाराष्ट्रातले आदरणीय शरद पवार साहेबांच्या देखील राष्ट्रवादी काँग्रेसची तुफान या ठिकाणी चर्चा होताना आपल्याला दिसून येते. आणि मग अशा प्रसंगी वंचित बहुजन आघाडी किंवा एकूणच आंबेडकरवादी राजकारण, दलित राजकारण टिकणार आहे का, हा प्रश्न आपल्याला पडतो. पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरेश, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तशा इंडिया आघाडी असेल किंवा भाजप मित्र पक्षांची आघाडी असेल, या दोन्ही आघाड्यांमध्ये आपण पाहतो ती रस्सीखेच मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. एकीकडे भाजपने आणि मित्र पक्षांनी जाहीर केलेला आहे की 400 पार आम्हाला आकडा न्यायचा आहे, तर दुसरीकडे खरं तर भाजप सत्ता घालवण्यासाठी सर्व नेते देखील आपली शक्ती पणाला लावत आहेत. आपण पाहतोय की इंडिया आघाडीच्या माध्यमातून जर महाराष्ट्राचं राजकारण अभ्यासायचं झालं तर महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांचा खरं तर निर्णायक मतं आहेत आणि मग ही निर्णायक मतं जर आज पाहायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीकडे आहेत. आणि मग अशा प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या राजकारणासोबत किंवा बाळासाहेब आंबेडकरांसोबत धोका होईल का, हा प्रश्न देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चेला येतो. खरं तर बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण जे आहे ते स्वाभिमानी आहे, ते थेट आहे आणि स्पष्ट राजकारण ते करत असतात. आणि मध्यंतरी त्यांनी जसं की शिवसेनेला दिलेली ऑफर आणि इकडे उबाठासोबत असणारी युती हे जगजाहीर आहे. आणि मग अशा प्रसंगी महाराष्ट्रातील दलित राजकारण नेमकं कोणत्या दिशेला जाईल हा प्रश्न आपल्या लक्षात येतो. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात आपण विचार करायला गेलं तर गेले कित्येक वर्षापासूनच्या या राजकारणामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय की वारंवार बाळासाहेब आंबेडकरांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची फसवणूक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस करताना आपल्याला दिसून येते. परंतु आता राजकारण वेगळं झालेलं आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झालेली आहे, तर काँग्रेसची आता वाताहत सुरू आहे, त्यांचे अनेक मोठे मोठे नेते हे भाजपमध्ये दाखल होत आहेत. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण कोणत्या दिशेला जात आहे हे आपल्याला फार विचार करायला लावणारा प्रश्न आहे. खरं तर आंबेडकरवाद्यांचं राजकारण आपण जेव्हा पाहतो किंवा दलित राजकारण आपण जेव्हा पाहतो, जसं उत्तर प्रदेशमध्ये दलित राजकारणाचा शिक्का निर्माण झाला तसा अजून देखील महाराष्ट्रामध्ये तो शिक्का दिसून येत नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने हे यापुढे काय होणार हा देखील आपल्यासमोर प्रश्न येतो. दुसरीकडे आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी या त्यांच्या पक्षासोबत अनेक वाटाघाटी होऊन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार यांचा गट आणि इकडे आपण पाहतोय काँग्रेसचा गट आजही त्यांच्याशी चर्चा करत असताना स्पष्ट सांगत नाहीत त्यांना किती जागा देणार आहेत. आणि मग अशा प्रसंगी द्विधा मनस्थितीमध्ये असलेले आंबेडकरवादी कार्यकर्ते आणि दलित राजकारण, वंचित घटकांचं राजकारण हे आपल्या लक्षात येतं. आणि मग या वंचित घटक जो आहे, जो काही या महाराष्ट्रातला वंचित घटक आहे, या वंचित घटकाचं राजकारण आजही पुढे येताना दिसत नाही. बहुसंख्याक जात समूह हे राजकारणामध्ये मोठे होत असतात आणि अशा प्रसंगी वंचित घटक असलेल्या अनेक वंचितांची वाताहत होताना दिसून येते. परंतु हे असं असलं तरी आपण पाहिलं असेल की याच्या आधी शिंदे गटाचे अर्थात अनेक नेतृत्वाने सांगितलं की आमच्यासोबत युती करा आणि शिवसेनेने देखील युतीचा प्रस्ताव बाळासाहेबांसमोर ठेवलेला आपल्याला दिसून येतो. दुसरीकडे आपल्या लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांच्या अनेक भेटीगाठी, अनेक नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेत्यांच्या सोबत जर एक धोका झाला तर ते नक्कीच दुसरा कोणताही निर्णय घेऊ शकतात. खरं तर महाराष्ट्रातलं राजकारण जे आहे, दलितांचं राजकारण आज तागायत काँग्रेसनं उभं राहू दिलं नाही असा आरोप त्यांच्या कार्यकर्त्याकडून आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियामध्ये होत असतो. परंतु आजच्या घडीला बघायला गेलं तर वंचित बहुजन आघाडीकडे निर्णायक मतं आहेत. जोपर्यंत वंचित बहुजन आघाडीला काँग्रेस, राष्ट्रवादी अर्थात शरद पवार गट सोबत घेणार नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस यांची राजकारणामध्ये हे विजयी होणार नाहीत, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. पण तरीही आंबेडकरवादी राजकारणाच्या बाबतीमध्ये मात्र काँग्रेस कायम दुजाभाव करताना दिसून येते. आज आपण पाहतो महाराष्ट्राचे बडे नेते असलेले आणि एकेकाळी सीएम पदावर असलेले आणि महसूल मंत्री असलेले, ज्यांचा मराठवाड्यामध्ये दबदबा असलेले अशोकरावजी चव्हाण साहेब हे देखील भाजपने दाखल झाल्यामुळे आज काँग्रेसची महाराष्ट्रात वाताहत झालेली आहे आणि आज कुठलंच वातावरण काँग्रेसच्या समर्थनामध्ये महाराष्ट्रात दिसून येत नाही. आणि मग येत्या काळामध्ये जर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं वातावरण नसेल आणि इकडे आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला जर आपण वंचित ठेवणार असाल तर काँग्रेसचं राजकारण संपल्यात जमा आहे, नव्हे नव्हे संपलेलं आहे. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकर काय निर्णय घेतात, खरं तर ही उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. येत्या 27 तारखेला जी काही यांची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये जर बाळासाहेब आंबेडकरांना समाधानकारक जागा मिळाला नाही तर बाळासाहेब स्वबळावर लढतील आणि इकडे ऑलरेडीच काँग्रेसची वाताहत झालेली असताना बाळासाहेब जेव्हा स्वबळावर लढणार असतील आणि जर ते लढले तर इथे भाजप आणि मित्रपक्षांना निवडणुका जिंकण्यासाठी खरं तर एक सुखकर मार्ग निर्माण होईल. आणि अशा प्रसंगी जर बाळासाहेब आंबेडकरांनी सत्ताधाऱ्यांसोबत जर युती केली तर सत्तेमध्ये ते कधी जाऊ शकतात, परंतु त्यांचं जे काय राजकारण आहे ते स्पष्ट आणि थेट राजकारण असतं. आणि म्हणून ह्या तडजोडीच्या राजकारणामध्ये बाळासाहेब आंबेडकर कधी समोर येत नाहीत, पण अशा प्रसंगी जर त्यांच्यासोबत या मित्र पक्षांनी धोका दिला तर बाळासाहेब आंबेडकर स्वबळावर लढतील आणि स्वबळावर लढले तर नक्कीच बाळासाहेब आंबेडकरांना महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये नक्कीच यश मिळणार आहे. कारण आज आपण जे वातावरण पाहतोय, आज जे काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, आजच्या परिस्थितीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचं खरं तर चर्चा महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येते. एकीकडे आपण असं पाहतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा त्यांच्या पक्षाचे अनेक बडे नेते असतील, त्यांनी देखील बाळासाहेब आंबेडकरांना कळत नकळत युतीचा प्रस्ताव दाखल केलेला आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की उबाठासारख्या शिवसेनेसोबत देखील त्यांची युती आहे आणि उबाठाची जर युती आपण पाहिली तर ते देखील बाळासाहेबांची दखल घ्यायला तयार नाहीत. आणि ह्या सर्व याच्यावरून असं दिसून येतं की महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण, दलित राजकारण हे खऱ्या अर्थानं निर्णायक राजकारण आहे, हे निर्णायक वोटर आहेत आणि मग हे निर्णायक वोटर ज्यांच्या पारड्यात पडतील त्यांची सत्ता येण्याची दाट शक्यता असते. आणि मग अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांची जी काही चाललेली वाताहत आहे किंवा त्यांच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेत असताना काँग्रेस आणि इकडे राष्ट्रवादी अर्थात शरद पवार गट ज्या पद्धतीने बाळासाहेब आंबेडकरांना जागा देण्यासाठी मागे पुढे भूमिका घेत आहेत, अशा प्रसंगी मात्र कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर येत्या काळामध्ये स्वबळावर लढतील असं चित्र दिसून येत आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की हिंगोली मतदारसंघामध्ये बीडी चव्हाण असलेले, जे की एकेकाळी उबाठाचे ठाकरे गटाचे नेते असलेले, ठाकरे गटामध्ये असलेले बीडी चव्हाण हे देखील आता बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेले आहेत. अशा अनेक भागातून अनेक नेते वंचित बहुजन आघाडीत दाखल होत आहेत, तर दुसरीकडचे अनेक काँग्रेसचे नेते हे भाजपमध्ये दाखल होत आहेत. अशा प्रसंगी येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत त्या चुरशीच्या होणार आहेत आणि यामध्ये बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी ही नक्कीच वेगळी भूमिका घेऊन, स्वाभिमानी भूमिका घेऊन, वेगळी भूमिका घेऊन स्वबळावर लढतील असे चिन्ह एकंदरीत दिसून येत आहेत. कारण एकाही सभेमध्ये किंवा एकाही त्यांच्या ज्या काही वंचित बहुजन आघाडीच्या सभा मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि एकाही सभेतून कुठेच असं स्पष्ट चित्र दिसत नाही की ते काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस सोबत युतीतून लढतील. कारण आता वारंवार आपण पाहतो की त्यांची युती, ते म्हणतात की आमची युती फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाशी आहे, त्यामुळे ते वारंवार त्या गटाशी चर्चा करतात, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी अर्थात शरद पवार गट त्यांची दखल घ्यायला तयार नाही असं चित्र एकूणच मीडियाच्या माध्यमातून दिसून येत आहे. मग ह्या प्रसंगी दलित राजकारण कुठं असणार आहे? आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये खरं तर पत्रकार असलेले आणि अगदी आपली भूमिका रोखठोक मांडणारे निखिल वागळे असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील, हे जे नेते आहेत हे कुठेतरी बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला रोखण्यासाठीच पुढे केलेत काय काँग्रेसने, हा देखील प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर पडतो. कारण आपण आतापर्यंत पाहतोय की त्या त्या राजकारणामधून किंवा एकूण त्यांच्या सभांमधून विश्वंभर चौधरी असतील किंवा निखिल वागळे असतील, हे फक्त आणि फक्त दलित राजकारण, दलित वोटर, वंचित वोटर हे थांबवून ते कुठेतरी काँग्रेसकडे वळावेत असा ते प्रयत्न करत आहेत. म्हणजे एकूणच काय तर बाळासाहेबांना थांबवण्यासाठी, रोखण्यासाठीच हे दोन वक्ते असीम सरोदे असतील किंवा निखिल वागळे असतील किंवा इकडे विश्वंभर चौधरी असतील, हे नेते महाराष्ट्रभर काँग्रेस त्यांना फिरवत आहे आणि याच्यातून काँग्रेसला फक्त बाळासाहेब आंबेडकरांना थांबवायचं आहे. परंतु या प्रसंगी निर्णायक वोटर असलेली वंचित बहुजन आघाडी हे कोणासोबत जाईल हे काही सांगता येत नाही. परंतु येत्या काळामध्ये राजकीय तडजोड बाळासाहेब आंबेडकरांनी केली तर बाळासाहेब आंबेडकर सत्ताधारी लोकांसोबत जर गेले, पक्षासोबत जर गेले तर महाराष्ट्राच्या येत्या काळातलं राजकारण हे वेगळं नक्कीच असणार आहे. जर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचा युतीचा प्रस्ताव जर स्वीकारला किंवा त्यांच्या नेत्यांनी दिलेला युतीचा प्रस्ताव स्वीकारला आणि येत्या काळात शिवसेना आणि भाजप आणि वंचित बहुजन आघाडी अशी जर युती झाली, भलेही ही युती वैचारिकदृष्ट्या आपल्याला पटणारी नसेल असेल, परंतु राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्रही नसतो. आणि अशा प्रसंगी जर दिलदार शत्रू सोबत जर युती बाळासाहेब आंबेडकरांनी केली तर महाराष्ट्रामध्ये दलितांचं राजकारण कुठेतरी उभं राहू शकतं आणि हीच सुप्त इच्छा, अगदी अतुल इच्छा त्यांच्या कार्यकर्त्या देखील आपल्याला दिसून येते. एकूणच काय तर बाळासाहेब आंबेडकरांची कुठेतरी वंचित बहुजन आघाडीला कुठेतरी थांबवण्यासाठी अनेक सभा काँग्रेस लावत आहे आणि काँग्रेसचे बडे नेते इकडे आल्यामुळे आजही काँग्रेस, राष्ट्रवादी आता शरद पवार गट बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची दखल घ्यायला तयार नाही, त्यांना कायम वंचित ठेवत आहेत. अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकरांनी जर स्वबळाचं राजकारण उभं केलं किंवा स्वबळाचा नारा दिला तर नक्कीच बाळासाहेब आंबेडकरांच्या पदरात काहीतरी पडेल, एवढी मात्र नक्की. येत्या काळामध्ये आपल्याला पाहायचं आहे खरंच युतीचा प्रस्ताव येईल काय, बाळासाहेब त्यांच्यासोबत युतीत लढतील काय किंवा बाळासाहेब सत्ताधाऱ्यांसोबत युती करतील काय, हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.